हा तेली आहे. आम्ही कोकणी माणसे आपल्या जेवणात खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करतो. शेतकरी आपल्या बागेतील खोबरे स्वतः तेल्याकडे घेऊन जात असे. तेली त्यांच्या देखत तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे. याला खुंटा असे म्हणतात. यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड दिसते तिला कोकणी भाषेमध्ये लाट असे म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते की जेणेकरून ही लाट उभी राहते. या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो. या आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः त्यावर बसतो व हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो व आतील खोबरे रगडून त्याचे तेल निघते. आतील तेल भरून काढायचं असेल तर प्रथम जोखडाचा बैल सोडायचा. जोखड बाजूला केली जाते. आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा जर नवीन तेल पाडायचं असेल तर पुन्हा सगळं क्रमवार जोडून नवीन तेल पाडले जाते. म्हणजेच पूर्वी तेलाला पाच सहा ते दीड पासा तेल काढण्यासाठी एक ते दीड तास मेहनत घ्यावी लागत असे. यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचे जीवन किती कष्टमय होते.